समस्या तुमच्या, बातमी आमची.
एक्सप्रेस फ्रेट रेल्वे कॉन्सोर्टियम प्रकल्पाअंतर्गत वैतरणा ते JNPT मार्गावरील कुंडेवहाळ येथील बोगदा खोदण्याचा महत्त्वपूर्ण टप्पा पार पडला असून बोगद्यातील सर्व लाईन टाकण्याचं आणि इतर काम लवकरच पूर्ण होणार असल्याचा विश्वास Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे MD Pravin Kumar यांनी आज कुंडेवहाळ येथे बोगद्याच्या ब्रेकथ्रू सोहळ्यावेळी व्यक्त केला आहे. कुंडेवहाळ येथील बोगदा हा वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरच्या JNPT Vaitarna सेक्शनमधील एक महत्त्वाचा भाग आहे. हा प्रकल्प जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ते वैतरणापर्यंत सुमारे 102 किलोमीटर लांबीचा आहे. हा मार्ग भारताच्या उत्तरी भागाशी मालवाहतुकीचं दळणवळण सुधारण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. या मार्गामुळे JNPT आणि भारताच्या उत्तरी प्रदेशातील माल वाहतुकीत मोठी सुधारणा होणार आहे. वाहतुकीचा वेग वाढून लॉजिस्टिक्सच्या खर्चात बचत होणार होईल. तसेच पायाभूत सुविधा अधिक मजबूत होणार असून उद्योग आणि व्यापारासाठी उपयुक्त ठरणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर भारताच्या मालवाहतुकीच्या नेटवर्कमध्ये आश्वासक मोठी भर पडणार आहे. वैतरणापासून ते JNPT हा 102 किलोमीटरचा प्रकल्प आहे. टाटा प्रोजेक्ट लिमिटेड कंपनी हे काम करत आहेत, तर सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड अर्थात TIPL हे काम करत आहे. त्या अनुषंगानं त्या प्रकल्पातील महत्त्वाच्या अशा कुंडेवहाळ येथील 169 मीटर लांबीचा बोगदा खोदण्याचं काम पूर्ण झालंय.